तर सध्या मी बनवत आहे पोळ्या. माझ्या हातची चपाती कधीच गोल बनत नाही, कोणत्या ना कोणत्या देशाचा नकाशा नक्की बनतो. आणि मी सध्या बनवलेली आहे आलू मटर आणि गोबीची भाजी. बनवली आहे मटर आलूची भाजी, भात बनवलेला आहे, सोबतच वरण बनवलेलं आहे, डाळ. आणि गावी आल्याचा फायदा तुम्हाला दाखवते बघा. बाजूच्या काकाजींनी छान असे पिकलेले पिकलेले सीताफळं टोपली भरून त्यांनी एक टोपली सकाळी दिली, मोठी टोपली, ही छोटी टोपली आहे, टोपली भरून सकाळी सीताफळ दिले, ते संपले म्हटलं तर त्यांनी पुन्हा दिले. आणि ही आमच्या घरच्या झाडाचे जांब आहे. हे एवढे गोड आहे की असे जांब मार्केटमध्ये मिळतच नाही. म्हणजे कुठल्याच प्रकारचं सल्फेट, केमिकल्स काहीच न वापरता नॅचरली जे आहे त्या पाण्याने उगवलेले ह्या जांबाचे. आणि यावेळेस आमच्या जांबाच्या झाडाला खूप छान बार आलेला आहे, तर त्यामुळे खूपच टेस्टी, म्हणजे अशा प्रकारची टेस्ट मी तरी अजून तरी मार्केटमधून विकत 100, 200, 500ला घेतलं तरी मिळत नाही. म्हणजे ती वेगळीच टेस्ट आहे नॅचरली, खूप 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 छान. हे आम्हाला म्हणजे नागपुरामध्ये फारसं विकतच घेऊन खावं लागते, पण सीताफळ माझी सर्वात फेवरेट आवडता फूड आहे, फ्रूट आहे. मी टोपली भरून पण पूर्ण सीताफळ खाऊ शकते. तर आता बघा, सीताफळं घ्यायच्या चक्करमध्ये माझ्या पोळीचा सत्यानाश झाला. आता मला भांडे पण घासायची आहे, एवढ्या 2-3 पोळ्या बाकी आहे. तर असा फायदा असतो गावाला आलं म्हणजे. तर आता फक्त 2 ते 3 पोळ्या बाकी आहे. हे माझं देवघर आहे माझ्या घरचं. माझी मम्मी देवपूजा करते खूप छान प्रकारे. तिच्या घरी मंदिर. आम्ही आधी आमच्या घर ना खूप छोटंसं, म्हणजे म्हणू शकता की झोपडं होतं पूर्ण, कारण की तेव्हा मम्मी पप्पा जॉबवर नव्हते, काही नाही. मी खूप छोटी होती, माझी एक बहीण होती छोटीशी तेव्हा. तर तेव्हा आमच्या घरी काही तेवढी फॅसिलिटी नव्हती. तेव्हा माझे पप्पा रिक्षा चालवत होते, माझी मम्मी कामाला जात होती. मग बाय गॉड ग्रेस माझ्या मम्मीला, माझी मम्मी ॲज अ नर्स आहे बाय प्रोफेशन, तर तिने एक्झाम दिली आणि त्या एक्झाममध्ये ती पास होऊन ती सिलेक्ट झाली, ती नर्स झाली. आणि आता वयाच्या 55व्या वर्षी ती नर्सची जी हेड असते LHV, त्या पोस्टवर झालेली आहे सध्या. आणि त्या बदौलत आमचं झोपड्याचं घर झालेलं आहे. आमच्या घरी मंदिरच मोठं जात आहे, नाही तर आम्ही हे जेवढं हा जो आमचा जेवढा किचन दिसत आहे ना, या किचनमध्येच आमचे दोन कमरे प्लस अंगण अशा टाईपची एवढी जागा असून आमचं आधी पूर्ण झोपडं होतं नागपूरला. आणि आता आम्ही सध्या पारशिवनीला माझी मम्मीची जॉब असल्यामुळे आम्ही इथेच स्थायिक झालो. पारशिवनी तहसील आहे नागपूर जिल्ह्यामध्ये, स्थायिक झालो आणि तिथेच मग आम्ही घर प्लॉट घेतला. आता 8 वर्ष झाले घर बांधलं आहे. सुखी समृद्धी आहे. मी बाय प्रोफेशन फार्मासिस्ट आहे. चांगल्या प्रकारे शिक्षण झालं. मी फार्मासिस्ट आहे. माझी बहीण मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे झालेली. अदरवाईज जर आमची तीच कंडिशन असती तर आतापर्यंत माझं लग्न झालं असतं, माझ्या बहिणीचं लग्न झालं असतं. आम्हाला दोन दोन समजू शकता. पण बाय गॉड ग्रेस की देवाने कृपा केली, माझ्या मम्मीला जॉब लागले. आणि आता माझं पण स्वप्न आहे की मी पण गव्हर्मेंट एक्झाम देत आहे, फार्मासिस्ट बनायचं किंवा MPSCच्या थ्रू. माझं तर मेन टार्गेट आहे कलेक्टरचं, डेप्युटी कलेक्टरचं. हे जे विचार आपण करतो ना, ही आपली परिस्थितीनुसार बदलत असते. अदरवाईज हे विचार पण आपल्या माइंडमध्ये येत नाही. <coughs> मोठे स्वप्न बघायला आधी स्टेप घ्यायची असते, जी स्टेप माझ्या मम्मीच्या थ्रू आम्ही घेत आहोत. माझी मम्मी खूप सपोर्टिव्ह आहे. माझ्या मम्मीशी भेटवतो तुम्हाला. पुन्हा माझी पोळी जळेल, थांबा. आहे.
पाय उघडा आहे ना पगली.
<laughs> ही माझी मम्मी आहे, सुंदरशी मम्मी. हाय म्हण.
हाय.
तर याच बाईबद्दल मी तुम्हाला सांगत होती. तर ही माझी मम्मी आहे, जी आधी प्रायव्हेटमध्ये काम करत होती. मग ती नाही नाही, माझे सीताफळ नको घेऊ मम्मी.
मग सीताफळ घेऊन.
<laughs> नाही नाही नाही. बाजूची वहिनी आहे, हे त्यांची बच्चू आहे, ती माझी छोटी सिस्टर आहे. हा आमचा छोटा भाऊ आहे. का नाव आहे याचं?
जगू.
आदित्य. आणि हा आमचा जॉगी आहे.
त्याने पुढे कोण टाकलं तशा?
मी.